उत्तर पश्चिम मुंबईची जागा भाजप अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला देण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी दोन सेलिब्रिटींशी चर्चा सुरू असल्याचं बोललं जात आहे. पक्षातील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दोन अभिनेत्यांपैकी म्हणजेच एक प्रख्यात बॉलिवूड स्टार गोविंदा आहेत, त्यांनी याआधीही संसदेची पायरी चढली आहे, तर दुसरा कलाकार हा हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतील एक प्रमुख चेहरा आहे. मात्र अद्याप कोणताही अंतिम निर्णय झाला नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उध्दव ठाकरे यांनी उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघातून अमोल कीर्तीकर यांच्या नावाची घोषणा केली आहे. त्यांचे पिता अर्थात विद्यमान खासदार गजानन कीर्तीकर हे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत आहेत. सुरुवातीला सीट टिकवण्यासाठी आग्रही असलेले कीर्तीकर समोरच्या पक्षातून लोकाला तिकीट जाहीर होताच काहीसे बॅकफूटवर गेले. मुलासोबत संघर्ष टाळण्यासाठी त्यांनी उमेदवारी न करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे शिवसेनेकडील जागेवर लढण्यास भाजप उत्सुक होता. स्थानिक आमदार किंवा सेलिब्रिटी उमेदवाराला उभे केले होते. दरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महायुतीतील प्रवेश आणि जागा वाटपाची चर्चा सुरू असल्यानं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला उत्तर पश्चिमची जागा मिळण्याची शक्यता आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये जोगेश्वरी पूर्व, दिंडोशी, गोरेगाव, वर्सोवा, अंधेरी पश्चिम आणि पूर्व विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. दोन आमदार शिवसेनेचे ठाकरे गट आणि तीन भाजपचे आहेत. तर नुकतेच शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेत रविंद्र वायकर यांच्या प्रवेशामुळं त्यांचा आकडा एक झाला आहे.